नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका अध्यक्षपदी दिपेश कांबळे. ठाणे जिल्ह्याच्या वतीने शहापूर तालुका नवीन कार्यकारिणी जाहीर. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीने रविवारी सकाळी 11 वाजता धम्मदीप सांस्कृतिक भवन, गोठेघर, शहापूर येथे नवीन कार्यकारिणी निवडीची सभा भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका अध्यक्ष बाळाराम वाडविंदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांनी दीपेश विश्वास कांबळे यांची शहापूर तालुका अध्यक्षपदी निवड केल्याचे जाहीर केले. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा अंतर्गत शहापूर तालुका नवीन कार्यकारिणी निवड सभेची सुरुवात आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून त्रिसरण पंचशील घेऊन करण्यात आली. या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, जिल्हा संस्कार सचिव प्रशांत गांगुर्डे, जिल्हा संरक्षण सचिव हिरामन पगारे, जिल्हा संघटक छगन सुरवाडे, जिल्हा कार्यालयीन सचिव बापू ढोडरे, जिल्हा संस्कार सचिव कांतीलाल भडांगे, महिला कार्यकारिणी शाखा शहापूर तालुका अध्यक्षा करुणा भडांगे, सम्यक प्रबोधन संघ कल्याण या संस्थेचे संस्थापक डॉक्टर बीबी प्रधान, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे अध्यक्ष अशोक दूधसागरे, भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका अंतर्गत वाड शाखेतील पदाधिकारी, बौद्धाचार्य, उपासक, उपासिका आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाखा शहापूर तालुका अध्यक्ष बाळाराम वाडविंदे यांनी केले, तर शहापूर तालुका शाखेचा आर्थिक कार्य अहवाल सरचिटणीस दीपेश कांबळे व मारुती चन्ने यांनी सादर केला. आर्थिक कार्य अहवाल मंजूर झाल्यानंतर ठाणे जिल्हा पदाधिकारी यांनी इच्छुकांचे नामनिर्देशन पत्र लेखी स्वरूपात भरून घेतले व जिल्हा पदाधिकारी यांच्या विचार विनिमयाने ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांनी पुढील कार्यकारिणी जाहीर केली.
आणि ही कार्यकारिणी अक्षरशः कुठल्याही दबावाखाली किंवा कुणाच्या सांगण्याप्रमाणे केली नाही. इथे जिल्ह्याची जी कमिटी आहे आणि फक्त बाळाराम वाडविंदे आणि हे सर्व काय प्रतिक्रिया हे जिल्ह्याच्या माध्यमातून आपण केलेले आहे. तर इथे संघटक म्हणून ज्यांची नावं स्वीकारलं जाईल त्यांनी उभं राहून जयभीम करायचं आहे. संदीप शंकर कांबळे यांना संघटक म्हणून घेण्यात आलेले आहे. संदीप शंकर कांबळे, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. त्याचप्रमाणे जयेश दिलीप गायकवाड यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेलं आहे.
त्याचप्रमाणे स्वप्नील प्रभाकर संगारे यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेलं आहे. संजय बन्सी भालेराव यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेलं आहे. सुनील शांताराम पवार यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेलं आहे. जीवन काशीनाथ पंडित यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेलं आहे. हेमंत शिवराम वाघचौडे यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे संजय नामदेव गायकवाड यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेले आहे. दिनेश भास्कर कांबळे यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेले आहे. सुरेश गोपाळ धनगर यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेले आहे. अमर आदेश मोरे यांना देखील संघटक म्हणून घेण्यात आलेले आहे. हे संघटक का वाढवण्यात आलेले आहे? भावी कार्यकारिणी कदाचित तालुक्यातील 21च्या ऐवजी 25ची होणार आहे. कदाचित ते केंद्रामध्ये सुरुवात झालेली आहे त्याची प्रतिक्रिया आणि त्यामध्ये जे काही विभाग आहेत त्या विभागामध्ये नंतर जसे येतील पद तसं वाढलं जाते. तर या ठिकाणी हे संघटक आपण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी हिसाब तपासणीस म्हणून विद्यादेव सखाराम जाधव यांना हिसाब तपासणीस म्हणून आपण घेण्यात आलेलं आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्यांचं स्वागत करायचं आहे. कार्यालयीन सचिव यशवंत गांगोडे यांना कार्यालयीन सचिव म्हणून घेण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे दुसरा जे सचिव आहे ते निकेत धनगर म्हणून आहे, संरक्षण विभागाचे सचिव. आणि संरक्षण विभागाचे उपाध्यक्ष म्हणून विश्वास घायवळ यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पर्यटन विभागाचे सचिव राजेंद्र लोखंडे यांना घेण्यात आलेले आहे. दुसरे सचिव आहे सुमित नरेश उबाळे, पर्यटन विभागाचे सचिव. आणि प्रमुख म्हणून उपाध्यक्ष म्हणून आपण त्याच्या ठिकाणी पर्यटनचं प्रभू थोरात यांना घेण्यात आलेलं आहे.
मध्ये सचिव, संस्कार विभागाचे सचिव मनोज साळवे यांना घेण्यात आलेले आहे. दुसरे सचिव मनोज गायकवाड यांना घेण्यात आलेले आहे आणि उपाध्यक्ष म्हणून मारुती चन्ने यांना घेण्यात आलेले आहे. संस्कार विभागाचे उपाध्यक्ष मारुती राघव चन्ने, कोषाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मारुती राघव चन्ने यांना उपाध्यक्ष म्हणून घेण्यात आलेले आहे. कोषाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जगदीश थोरात साहेब यांना घेण्यात आले. जगदीश थोरात. सरचिटणीस विजय भुईर यांना घेण्यात आलेले आहे आणि अध्यक्ष म्हणून दिपेश कांबळे यांची निवड झालेली आहे. या अशा
यावेळी राहुल ढोडरे हे उपस्थित नसल्याने संरक्षण विभाग सचिव म्हणून अमित चन्ने यांना घेण्यात आले. तर उपस्थितांच्या आग्रहास्तव संघटक ही पदे नंतर समाविष्ट करण्यात आली ते पुढील प्रमाणे: भास्कर गायकवाड, गुरुनाथ लोखंडे, शंकर गायकवाड, राहुल रंथे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.